चेहरा फ्रेश दिसावा, टवटवीत वाटावा, सुंदर दिसावा यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी भरपूर पिलं पाहिजे. जर पाणी कमी पडलं, शरीरामध्ये जर शुष्कता झाली, ड्राय स्किन जर दिसू लागली तर ती कधीही फ्रेश दिसत नाही, ती कधीही टवटवीत दिसत नाही. तसंच मोकळ्या हवेमध्ये श्वास घेतला पाहिजे, म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण जे आहे शरीराला ते चांगल्या प्रकारे मिळाले पाहिजे. जर शरीरातला ऑक्सिजन कमी होऊ लागला, त्याची टक्केवारी कमी होऊ लागली तर त्वचा काळवंडल्यासारखी दिसते, निस्तेज दिसते. शांत झोप, आपली झालेली झीज भरून काढण्याकरता शांत झोप घेतलेली पाहिजे. तसंच आहार, न्यूट्रिशन ज्याला म्हणतो आपण, पोषक आहार, संतुलित आहार, व्हेजिटेरियन आहार, निसर्गातून फ्रेश मिळणारा आहार, हा आहार सातत्यानं घेतला पाहिजे. आणि मानसिकता, समाधानी वृत्ती, आनंदी हसरा चेहरा ठेवून, कारण हास्य हे सौंदर्याचं सगळ्यात मोठं टॉनिक आहे, सगळ्यात मोठा तो अलंकार आहे.